नमस्कार, मी प्रदीप जोशी. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनेलवर मी आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मला एक सांगा, आपण कधी उपवासाची मिसळ खाल्ली आहे का? अहो, आज असला विषय निवडला म्हणून आश्चर्य वाटून घेऊ नका. कधीकधी मला पण काहीतरी नवीन पदार्थ खाल्ला की तो इतरांना सांगावा असे वाटते. तर काय झाले, महाशिवरात्रीचा उपवास होता. सकाळी यथेच्छ फराळ केला होता. त्यामुळे रात्री काहीतरी चमचमीत खायला मिळावे असे फिरायला जाण्यापूर्वी मी माझ्या प्रिय बायकोला म्हणालो, तुझ्या हाताला खरोखरीच चांगली चव आहे असे म्हणून तिची प्रशंसा देखील केली. बायकांना काय हो, केवळ कौतुकाची अपेक्षा असते. तिने तात्काळ माझी विनंती मान्य केली. फिरून घरी आलो. आता काय चमचमीत खायला मिळते याची प्रतीक्षा लागून राहिली होती. तेवढ्यात बायकोने हाक दिली, चला काहीतरी चमचमीत खायला. आम्ही घरातील सर्वजण जेवणाच्या खोलीमध्ये जाऊन बसलो. तिने सकाळचा शिल्लक गोड व तिखट शाबू चिवडा, भगर, बटाटा वेफर्स, शेंगदाणा आमटी, दही आदी साहित्य टेबलवर आणून मांडले. ते एका बाऊलमध्ये विशिष्ट प्रमाणात घेतले. एकत्रित चांगले मिसळून ते आमच्यापुढे ठेवले. मी विचारले, हे काय? ती म्हणाली, उपवासाची मिसळ आहे. आम्ही खायला सुरुवात केली. काय सांगायचं तुम्हाला, अहो एवढी चविष्ट झाली होती म्हणून सांगू. तुम्हीसुद्धा कधीतरी अशी उपवासाची मिसळ खाऊन बघा. आयुष्यात तिची चव तुम्ही विसरणार नाही. आपण ऐकून घेतले म्हणून व बायकोने मिसळ करून दिली म्हणून आपणा सर्वांना धन्यवाद द्यावेत तेवढे कमी आहेत.